1011, 12, 13, 13.5, 13.5, 3.75, 14, 1400, 1400, 1425 रुपये, 50 रुपये, 75, 1500, 1525, 1550, 75, 1600, 1600 रुपये, 1600 रुपये, 1650 रुपये, गुन्हे फोटो 1650 रुपये, 1650, 1650, 1650, 1675, 1700, 1700 रुपये, 5 रुपये, 1710 रुपये, 1720 रुपये, 1725, 1750 रुपये, 1750 रुपये, 1750, 1750 3 GVR आहे. 1000, 12, 13, 14, 15, 15.5, 1600, 1650 रुपये, 1700 रुपये, 1725 रुपये, 1750 रुपये शेटला कर रे GVR कर आहे. 800, 900, 1000 रुपये, 1100 रुपये, 11, 11.5, 11.75, 12, 13, 13.5, 11.75, जाण रे 1400, 14.5, 4.75, 1500, 1500 रुपये, 1505 रुपये, 10 रुपये, 1525 रुपये, 1550 रुपये, 1600 रुपये, 1600, 1625, 1650 रुपये, 16, 15.5, 5.75, 16, 1625, 1650, 1700, 1700, 1700 GVR आहे. 500, 800 रुपये, 800 रुपये, 600, 700 रुपये, 700, 7.25, 7.5, 7.75, 800 आहे. 200, 300 रुपये, 500, 1011, 12, 13, 13.5 माले, 1400, 14.25, 14.5, 4.75, 15, 15.25 मांडू 1600 रुपये. अरे 16 आहे. 1000 रुपये, 1000 रुपये BL आहे. 1000.